वाशिम जिल्ह्यातील शिरपूर येथील पोलीस देशी दारूपायी आणखीन किती जणांचे बळी घेणार असा नागरिकांच्यातून सवाल होत आहे. वाशिम जिल्ह्यातील शिरपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंपरी सरहद या गावात देशी दारूचा महापूर आला असून अवैध देशी दारूपायी कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत, कित्येकांचे बळी गेले आहेत. युवा वर्ग दारूच्या आहारी गेल्याने कित्येकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. पोलीस विभागाने येथे अवैध दारू विक्रीचा मूकपरवाना दिल्याने नागपूर मुंबई महामार्गावर देशी दारूची अवैध विक्री राजरोसपणे सुरू आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाने महामार्गावरील देशी दारू दुकाने बंद करण्यात आल्यापासून आजूबाजूच्या खेड्यातील मद्यपींनी आपला मोर्चा सरहद पिंपरीकडे वळवला आहे. तरुणांचे देशी दारूमुळे बळी जात असल्याने गावातील अवैध दारूबंदीसाठी ग्रामसभेत ठराव घेण्यात आला. तंटामुक्त समिती अध्यक्ष, पोलीस पाटील, शेकडो गावकऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. नव्याने रुजू झालेल्या जिल्हा पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील एका छोट्या गावची अवैध देशी दारू विक्री बंद करतील का, नाहीतर तीन वर्षांपासून चालत असलेला प्रकार राजरोसपणे सुरू राहणार, याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.